नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला हे ब्रोकोलीचं रोप दाखवत आहे. आणि हे पहा, आता याला कसे वरती पानं फुटणार आहे तिथे. तर मागे मी एक भाजीसाठी ब्रोकोली आणली होती आणि थोडीशी राहिली होती फ्रीजमध्ये आणि मग नंतर ती पिवळी झाली म्हणून मी तिला अशी लावून टाकलेली आहे. तर वरचे जे ब्रोकोलीचे भाजी करण्याचा जो भाग असतो, म्हणजे जे फुलं असतात, त्याला मी काढलं नव्हतं, तसंच ठेवलं होतं आणि ते आहे तसंच लावलं होतं. तर तो जो भाग आहे तो पहा, हा आहे, हा बारीक बारीक दिसत आहे आणि हे नवीन येत आहे. आता याला हे जे आलेलं आहे ते नवीन आलेलं आहे. तर मला हे तुम्हाला दाखवताना सुद्धा आनंद होत आहे की हे खराब न होता हे चांगलं झालेलं आहे. आणि इकडे पाहू शकता तुम्ही, हे जे कट केलेलं आहे ते दिसत आहे. तर याच्या अगोदर मी ब्रोकोली लावली होती, पण त्याला पानं वगैरे फुटली होती, पण त्याला असं फूल आलेलं नव्हतं, म्हणजे हे जे आपण भाजी करतो ते आलेलंच नव्हतं. आणि नंतर ते खूप दिवस तसंच राहून ते खराब झालेलं, तर नंतर त्याला काढून टाकावं लागलं. कदाचित त्याचा ऊन वगैरे किती हवं ते आपल्याला पण माहीत नसतं, पण हे टेरेसवरती ठेवल्यामुळे हे चांगलं झालं असेल असं मला वाटतं. कारण ज्यावेळेस मी पहिले लावलं होतं ते खालीच ठेवलं होतं, सावलीमध्येच होतं. आणि ते सावलीमध्ये राहिल्यामुळं सुद्धा तसं झालं असेल, पण ते उगवलं होतं, चांगलं झालं होतं, त्याला चांगले पानं आले होते. पण आता ह्याला जे आहे त्याच्यातूनच हे फुलं तयार झालेले आहेत. हे पहा, याला आपण फुलं म्हणूया, त्याला काय म्हणतात मला माहीत नाही. तर हे पहिले फुलं असे आहेत आणि हे नवीन तयार झालेले आहेत. तर तुम्ही आता विचाराल मला याला कसं लावलं होतं किंवा याची मी काय काळजी घेतली. तर ह्या कुंडीमध्ये पहिलेच काहीतरी लावलेलं असेल मी. हे पहा, हे काय होतं बरं, हां, हे द्राक्षाचं रोप होतं, ते आता असं खराब झालेलं आहे. तर बरेचसे रोपं खराब होतात, मरतात, काही आळ्या पानं खाऊन जातात ह्या दिवसात सुद्धा. तर या कुंडीतच त्याला लावलं होतं मी, दुसऱ्या कुंडीत लावलं नव्हतं.
आणि त्याला असे नंतर पानं फुटले. आणि लावताना मी याची काय काळजी घेतली होती, फक्त मी कोरफड घेतली आणि तिचं ते कोरफडीच्या रसामध्ये गर असतो त्याच्यामध्ये त्याचं ते जे खालचं कट केलेलं होतं त्याला मी असं जरासं लावलं आणि नंतर मी ह्या कुंडीमध्येच लावून टाकलेलं आहे. कुंडीमध्ये अगोदरच थोडंसं खत वगैरे असतं टाकलेलंच, म्हणजे शेणखतच असतं, दुसरं काही नाही. आणि त्याच्यामध्येच मी लावलेलं आणि हे छान आलेलं आहे. हे टेरेसवरतीच रोप आहे. याला लावून किती दिवस झाले ते मला आठवत नाही, पण मी पहिलं लावलेलं जे आहे ते उगवताना फुटताना वगैरे ते छोटं रोप आहे ते तुम्हाला याच्यामध्ये दाखवू शकते. आणि अशाच पद्धतीने ही छान अशी ब्रोकोली तयार झालेली आहे. वरती आलेलं आहे, हे नवीन आलेलं आहे, पूर्ण दांडा नवीन आलेला आहे. इथेच थांबूयात आणि नवीन काय आले गार्डनमध्ये ते सुद्धा नंतर पाहूयात. तर पुन्हा याच्यावरती फुलं आलेली आहेत आणि आता हा वेगळा कलर आहे, जरासा पिवळसर कलर आहे. प्रत्येक वेळेला वेगवेगळे कलर येतात. आणि सुंदर अशी ही जुईची फुलं उमलत आहेत, कळ्या पण भरपूर आलेली आहेत. तर हे टेरेसवरती जे गुलाब आहे त्याची हे कळ्या आणि फुलं उमललेली आहेत. तर हे खूप वर्षांनी माझ्याकडे हे फूल उमललेलं आहे. आणि पहिला जो व्हिडिओ केला होता मी गुलाबावरती, त्याला आता 4-5 वर्ष झाले असतील, माहीत नाही, पण माझ्याकडून ते रोप जळालं होतं. आणि नंतर मी माझं पार्लर होतं तर एका कस्टमरने ते त्याची जी दांडी नेली होती, फांदी नेली होती कटिंग, आणि ती लावली होती. तर मी तिथून 3-4 वेळा आणली, बरेच दिवस लागले मला ती कटिंग रुजवायला. आणि आता फायनली त्याचं हे फूल तयार झालेलं आहे. आणि हे गुलाब माझं आहे म्हणून माझं त्याचं खूप असं अटॅचमेंट आहे.
जे माझ्याकडं जवळजवळ 2005 पासून हे गुलाब होतं आणि माझ्याच हलगर्जीपणामुळं ते नाहीसं झालं होतं. आणि हा व्हिडिओ पहा तुम्ही, आहे तो व्हिडिओ माझ्या चॅनलवरती, गुलाबाची फांदी कशी लावावी तो. आणि हे आज पहिल्यांदा याचं फुल उमललेलं आहे आणि हे जमिनीत लावलेलं आहे मी. हे पहा, अजून इकडे कळ्या आहेत त्याला पण आलेल्या, पण याला लावून मी जवळजवळ 1.5 वर्ष झालेलं आहे. आणि याच्यावर बरेच रोगाने वगैरे अटॅक केले होते, आळ्यांनी मधमाशीने अटॅक केले होते, पण नंतर ते जगलं आणि त्याला पहिल्यांदा फुल आलेलं आहे. आणि मला खूप छान वाटतंय, भारी वाटतंय, आनंद वाटतोय की जे माझं होतं ते माझ्याकडं पहिलं आलेलं आहे. त्यामुळे लोकांना नक्की द्या, तुमच्याकडे फांदी असेल, कटिंग असेल द्या, म्हणजे शेजाऱ्यांना द्या, लय लांब नका देऊ. आणि मग ते तुम्हाला तुमच्याकडे जेव्हा नसेल तेव्हा काही कारणाने तुम्हाला जाऊन आणता येईल. तर हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि